रेडी? चला, welcome welcome welcome, सर्वांचं स्वागत आहे Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज जे आहे आपण लिंग आणि विचार हा टॉपिक पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यावरही प्रश्न विचारतात, पोलीस भरती असो, वनरक्षक असो, हलक्यात घेता येत नाही कोणत्याही टॉपिकला. मराठी असा विषय आहे की तुम्ही असं वाटते की आपली मातृभाषेत आपण कोणत्याही प्रश्नाला सहजपैकी सोडू शकतो, परंतु हे रिअल नाही. ओके, तर यामध्ये काय करायचं आपल्याला, क्लिअरली आपल्याला अभ्यास करायचा आहे. लिंग आणि विचार याची व्याख्या इथं खाली दिलेली आहे. सर्वजण लाईव्ह आले असतील तर आपण आपल्या सेशनला सुरुवात करू. एकदा कमेंट बॉक्समध्ये टाका की तुम्हाला सर्व काही दिसत आहे का, क्लिअर आहे का, आवाज वगैरे क्लिअर येत आहे, येस ऑर नो, एकदा क्लिअर सांगा मला. क्लिअर आहे? चला, ओके, व्हेरी गुड. पहा, नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुषा जातीची, पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही यावरून कळते, त्याला आपण लिंग असे म्हणतो, आहे की नाही, त्याला लिंग असे म्हणतात. मग तुम्हाला माहित आहे, लहानपणापासून आपण शिकलेलो आहोत की लिंगाचे प्रकार किती आहे, स्त्रीलिंग कोणतं, नपुसक लिंग कोणतं, त्यानंतर पुरुष लिंग कोणतं. तर याचा डिटेल आपल्याला अभ्यास करायचा आहे. यामध्ये पहा, मराठी भाषेत मराठी भाषेत लिंगाचे तीन प्रकार पडतात, हे तुम्हाला लहानपणापासून माहित आहे. त्यामध्ये पुल्लिंगी, पुल्लिंगी म्हणजे पुरुषलिंगी, यामध्ये काय काय राहते तर लक्ष द्या. जसं की व्यक्ती म्हणजे पुरुष, पुरुषामध्ये तुम्हाला माहित आहे राग राहते, क्रोध राहते, अहंकार राहते. ह्या गोष्टी ज्याच्यामध्ये राहते त्या म्हणजे तिथून बोध जे होते त्याला काय म्हणतो आपण, तर पुल्लिंग म्हणत असतो. स्त्रीलिंग म्हणजे काय, त्याच्यामध्ये कोमलता आहे, शीतलता आहे, मायाळूपणा आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये गरिमा आहे, अशा वेगवेगळ्या क्वालिटीज आहे, करुणा आहे, त्याला काय म्हणतो आपण, स्त्रीलिंग. मग हे लिहून घेतलं तरी चालते. म्हणजे याच्यामध्ये पहा, पुरुषामध्ये काय येते, स्त्रियामध्ये काय येते पहिले समजून घ्या. पहा, ज्याच्यामध्ये क्रूरता असेल, क्रूरता, ओके, क्रूरता, रागीटपणा, रागीटपणा, त्यानंतर राग, त्यालाच म्हणतो आपण राग, द्वेष, द्वेष, त्याच्यानंतर अहंकार, या पद्धतीचे जे गुण दाखवते शब्द त्याला आपण पुल्लिंगीमध्ये मानत असतो. त्यानंतर शीतलता, शीतलता, मायाळूपणा, मायाळूपणा असते. त्यानंतर सौंदर्य असते, सौंदर्य, करुणा, अजून करुणा झाला, मायाळूपणा, त्याच्यानंतर दयाळूपणा, दयाळूपणा असते, ती स्त्रीलिंगी असतात. एवढं तुम्हाला क्लिअर असते. मग हे दोन्ही गुण ज्याच्यामध्ये नाही आहे त्याला आपण नपुसक लिंग म्हणत असतो. इथपर्यंत ऑल क्लिअर आहे. सर्वजणांचा स्वागत, सर्वांचं स्वागत आहे. चला, व्हेरी गुड. पहा, व्यक्ती कसा राहतो? रागीट राहतो, त्याच्यामध्ये राग राहते, द्वेष राहते, अहंकार राहते. मग ज्याच्यामध्ये अहंकार, द्वेष, रागीटपणा असते त्याला पुल्लिंगी शब्द मानतात आपण. म्हणजे याचे तीन लिंगाचे प्रकार पडतात मराठी भाषेत. स्त्रीलिंगी कोणते आहेत? तर मग ज्याच्यामध्ये शीतलता राहते, मायाळूपणा राहते, दयाळूपणा राहते, कोमलता राहते, असे बरेचसे जे स्त्रियांमध्ये तत्व आहेत त्याला आपण स्त्रीलिंगीमध्ये मानतो. जसं की नदी झाली, नदी कशी असते? शीतल राहते, शांत राहते. मग हे काय आहे? स्त्रीलिंगी आहे. नदी स्त्रीलिंगी आहे. जर मी ओढा म्हटलं, ओढामध्ये पहा खळखळाट राहते, सळसळाट राहते, त्याच्यामध्ये रागीटपणा राहते. <clears throat> त्याला काय सॉरी त्याला काय म्हणतो आपण? तर त्याला म्हणतो आपण पुल्लिंगी शब्द. मग या दोन्ही क्वालिटी ज्याच्यामध्ये नसते त्याला नपुसकलिंगी आपण सॉरी नपुसकलिंगी आपण म्हणत असतो. ओके, क्लिअर आहे. मग आता याचे टाईप वाईज आपण टोटल प्रकार पाहणार आहोत. इथपर्यंत तुम्हाला ऑल क्लिअर असेल. समोर जाऊ. <coughs> सॉरी, पुल्लिंग. पुल्लिंगी म्हणजे काय? ज्या नामाच्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो त्याला पुल्लिंग म्हणतात. जसं की याच्यामध्ये पहा, आपण तो या शब्दाचा उपयोग करत असतो, या सर्वनामाचा उपयोग करत असतो. कोणता? तो. तो वाघ. वाघ जर पाहिला तर तुम्हाला माहित आहे की त्याच्यामध्ये क्रूरता राहते, रागीटपणा राहते, एक अहंकार राहते. अहंकार म्हणजे त्याचं क्वालिटी राहते, समजून घ्या. म्हणजे अहंकारी नसते की बा रावण सारखा अहंकारी आहे, वाघ आहे की नाही, असं नसते काही, परंतु त्याच्यामध्ये क्रूरता राहते, तो आलेल्या शिकारला सोडतच नाही. ओके, मग पहा तो घोडा, त्यानंतर तो डोंगर, त्यानंतर मी म्हटलं तो मुलगा, तो मुलगा, ओके, तो फळा, तो फळा, तो चिमणा, तो चिमणा. ओके, हे काय झाले तुम्हाला? हे पुल्लिंग शब्द झाले. मग हे पुल्लिंग शब्द आपल्याला ओळखण्यासाठी एक मार्कासाठी प्रश्न विचारतात. मग हे प्रश्न तुम्हाला तिथं कन्फ्युजन मध्ये टाकतात. मग जसं जसं मी म्हटलं, ओके, पोर, पोर हा शब्द कशात येते? पोर हा शब्द तिन्ही लिंगामध्ये येत असते, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पोर हा शब्द तिन्ही लिंगात येते. ओके, क्लिअर आहे. पोर हा शब्द तिन्ही लिंगात येते. <clears throat> बोका, बोका हा शब्द कशात येते? मग पुल्लिंग आहे बोका. मग मला हे सांगा, बोकाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे? मांजर का?
ओके, बोकाचा स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे सांगा मला. अशा पद्धतीनं विरुद्धार्थी शब्द सुद्धा विचारतात. म्हणजे बोकाचा स्त्रीलिंग काय आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. बऱ्याचशा पेपरमध्ये त्याला विचारलेलं आहे. म्हणजे हे पेपरमधले जे क्वेश्चन आहेत, महत्वाचे क्वेश्चन आहेत. हे जे मी सांगितलं पोर, बोका, हे वारंवार विचारलेले प्रश्न आहेत. चला सांगा, ज्यांना माहित असेल ते सांगू शकता. ओके, चला आणखी एक दोन शब्द देतो म्हणजे तुम्हाला ओळखायचे आहे. ओके, हे झाल्याच्या बाद आपण त्याची प्रॅक्टिसही घेऊ. कोणते शब्द काय आहेत हे तुम्हाला कळालं पाहिजे. चला एकदा कमेंट बॉक्समध्ये टाका पटापट. बोका, बोका या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? चला प्रदीप आगलावे, अंजना मॅडम, सर्वांचे आन्सर आले. चला व्हेरी गुड. भाटी, बोकाचं उलट काय होते? भाटी होत असते. तुम्हाला ऑप्शन मध्ये मांजर बी राहते, ओके, बोकी बी राहते, काही असू शकते. ऑप्शन आहेत, ऑप्शन मध्ये काही टाकू शकते. समजलं इथपर्यंत? चला त्यानंतर पाहू आपण स्त्रीलिंगी. त्यानंतर काय आहे? स्त्रीलिंगी. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो त्यास आपण स्त्रीलिंगी म्हणतो, आहे की नाही? त्या स्त्रीलिंगी शब्द म्हणतात. जसं की आपण सर्वनाम कोणतं वापरतो? ती सर्वनाम वापरत असतो. म्हणजेच आपण त्या शब्दाला जर ती लावला किंवा मग तिने प्रश्न विचारला तर ते काय भेटते आपल्याला? स्त्रीलिंगी भेटत असते. ओके, म्हणजे जसं की ती मुलगी, ती आजी, ती होडी, ती बकरी, अशा पद्धतीने आपण म्हणत असतो. ती चिमणी, ती चिमणी. आता जर मी चिमणी म्हटलं तर चिमणीमध्ये का रागीटपणा राहते का? नाही. मग ती कशी राहते? शांत राहते, कोणाशी घेणं देणं नाही. ओके, शांत राहत असते, तिच्यात कोमलता असते, त्याच्यानंतर तिच्यामध्ये शीतलता असते, अजून तिच्यामध्ये सौंदर्य राहते. मग ही स्त्रीलिंगी आहेत सर्व काही शब्द. जसं की मी असं म्हटलं फळी, फळी, फळी हा शब्द काय आहे? स्त्रीलिंगी आहे. फळा आणि त्याचं फळी होत असते. ओके, क्लिअर आहे. त्यानंतर अजून जर मी म्हटलं जसं की मांजर, मांजर हा शब्द कोणता आहे? तर मांजर हा स्त्रीलिंगी शब्द आहे. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर असेल सर्वांना, काहीही प्रॉब्लेम नसेल. चला ओके, क्लिअर आहे. चला मग मला हे सांगा, इमारत हा शब्द स्त्रीलिंगी आहे की पुरुषलिंगी आहे? पटापट कमेंट बॉक्समध्ये आलं पाहिजे. इमारत कोणत्या लिंगामध्ये येते? चला स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, त्यानंतर पुल्लिंगी, तीन ऑप्शन आहेत तुमच्याकडे. इमारत हा शब्द कोणत्या लिंगामध्ये येते? अशा पद्धतीचा प्रश्न मी तुम्हाला विचारलेला आहे. पटापट तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे, इमारत हा शब्द कशामध्ये येते. चला प्रदीप आगलावे सरांचा आन्सर आलेला आहे स्त्रीलिंगी. चला व्हेरी गुड. आता स्त्रीलिंगी शिकवायला याचा अर्थ स्त्रीलिंगीच राहील काय वाटतं तुम्हाला? स्त्रीलिंगी शिकवायला लागलो याचा अर्थ स्त्रीलिंगी राहील का?
चला, त्यानंतर घर हा शब्द, घर हा शब्द ही वारंवार विचारलेला आहे. घर राहतो आपण ते घर. चला चला, व्हेरी गुड. इमारत हा शब्द स्त्रीलिंगी आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. इमारत हा शब्द स्त्रीलिंगी आहे हे समजून घ्या. कोणता आहे? स्त्रीलिंगी. हा, घर हा शब्द कोणता लिंगी आहे मला सांगा. घर, घर, घर हा शब्द सांगायचा तुम्हाला कोणता लिंगी आहे. पटापट आन्सर आले पाहिजे तुमचे. चला, प्रीती ग्वाडे मॅडम म्हणत आहे नपुसक लिंगी, नपुसक लिंगी. चला व्हेरी गुड, चला व्हेरी गुड, चला व्हेरी गुड. सर्वांचे आन्सर बरोबर आहे. घर हा नपुसक लिंगी आहे. ओके, घर हा कोणता आहे? नपुंसक लिंगी, लिंगी. क्लिअर आहे? चला ओके, स्त्रीलिंग कळाला असेल, पुल्लिंग तुम्हाला कळाला असेल. ओके, आता आपण समोरच्या याच्याकडे जाऊ. समोरच्या <clears throat> म्हणजे नपुसक लिंगाकडे. आता नपुसक लिंग म्हणजे काय? ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही, पुरुषही जातीचा बोध होत नाही आणि स्त्री जातीचा बोध होत नाही. ओके, त्याला काय म्हणतो आपण? नपुंसक लिंगी म्हणतो. मग याला आपण ते हा दर्शक सर्वनाम वापरत असतो, ते. ओके, मग ते जहाज, ते पुस्तक, ते पान, ते माकड. ओके, मग हे काय झालं? तर हे झालेले आहे नपुंसक लिंगी. ओके, क्लिअर आहे? क्लिअर आहे इथपर्यंत तुम्हाला सर्वांना? चला, ते पोर बी होते, मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते पोर. पोर हा शब्द तिन्ही याच्यात येते, ती पोर, तो पोर, ती पोर. ओके, क्लिअर आहे इथपर्यंत? काही प्रॉब्लेम असेल तर मला सांगू शकता. चला, मला हे सांगा, शरीर, शरीर हा शब्द कशात येतो? स्त्रीलिंगी आहे, पुरुष लिंगी आहे की नपुसक लिंगी आहे सांगा. चला, दगड सांगा, दगड, दगड हा शब्द कशात येते? शरीर हा शब्द कशात येते? चला पटापट कमेंट बॉक्समध्ये आन्सर आले पाहिजेत. चला, शरीर सांगा, त्याच्यानंतर दगड सांगायचा. चला, दीपाली जमदाडे मॅडम आता आल्यात तुम्ही, व्हेरी गुड, स्वागत आहे तुमचं. दगड पुल्लिंग म्हणत आहे, very good. Pradeep Aglave sir, very good. शरीर जे आहे नपुंसकलिंगी आहे, व्हेरी गुड. शरीर जे आहे नपुंसकलिंगी आहे आणि दगड जे आहे पुल्लिंगी आहे, कारण तो दगड म्हणत असतो, ते दगड म्हणत नाही. आपल्या भाषेत आपण काही म्हणत असेल परंतु ग्रॅमॅटिकली आपण त्याला काय म्हणतो? दो तो दगड म्हणत असतो. समजलं इथपर्यंत? क्लिअर आहे? काही प्रॉब्लेम? चला, काही प्रॉब्लेम नाही आहे, व्हेरी गुड.
चला इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला, व्हेरी गुड. इथपर्यंत क्लिअर आहे. मग मला हे सांगा, चिठ्ठी हा शब्द कोणता आहे? चिठ्ठी, चिठ्ठी. त्यानंतर येईल दार. त्यानंतर जर मी एखादा शब्द अजून म्हटलं बोर्ड, इंग्लिश शब्द घेतला मी बोर्ड. चला व्हेरी गुड. चिठ्ठी स्त्रीलिंग आहे, बरोबर आहे, व्हेरी गुड. चिठ्ठी स्त्रीलिंग आहे. दार कोणता लिंग आहे मग सांगा मला. चला व्हेरी गुड. दार, दार कोणता लिंग आहे? ते दार म्हणतो आपण, तो दार नाही म्हणत, ते दार म्हणतो. तर हे दार जे आहे नपुंसक लिंगी आहे. हे कोणता आहे? नपुंसक लिंगी. हे स्त्रीलिंगी. चला बोर्ड राहिलेला आहे, बोर्ड कोणता लिंगी आहे? बोर्ड, बोर्ड सांगा, बोर्ड, बोर्ड कोणता लिंगी आहे? इंग्लिश शब्द मी टाकलेला आहे, तुम्हाला समजलं पाहिजे कोणता आहे. चला व्हेरी गुड, सर्वांचे आन्सर बरोबर येत आहे. बोर्ड पुल्लिंगी. चला very good Preeti madam, board पुल्लिंगी. चला व्हेरी गुड, सर्वांचे आन्सर बरोबर आलेले आहे. याचा अर्थ तुम्हाला लेक्चर कळालेला आहे. समोर जाऊया आपण. पहा, भाववाचक नाम आपण काल परवा पाहिलं होतं, परंतु भाववाचक नामाचे लिंग आपल्याला ओळखता आले पाहिजे. भाववाचक नामाचे लिंग शक्यतो त्याच्या प्रत्ययावरून ठरत असते, म्हणजे त्याला लागणारे जे प्रत्यय राहतात त्याच्या प्रत्ययावरून भाववाचक नामाचे काय ठरत असते, लिंग ठरत असते. जसं की पुल्लिंग, पना आणि वा. जसं की पुल्लिंगात काय लागेल, पना आणि वा हा प्रत्यय लागल. स्त्रीलिंगमध्ये लागेल ता, आई, की, गिरी, ई. स्त्रीलिंगामध्ये परत सांगतो एकदा काय लागेल, ता, आई, की, गिरी, ई. ओके. नपुंसक लिंगामध्ये काय लागणार आहे मग, पण, त्व, य. पण, त्व, य हे लक्षात ठेवायचं आहे. जसं की मी असं म्हटलं, तुला एकेका प्रश्न विचारतो, तुम्हाला सांगायचा आहे. पहिला प्रश्न विचारतो मी, महत्व. महत्व स्त्रीलिंगी आहे की पुल्लिंगी आहे सांगायचं आहे तुम्हाला पटापट. त्याच्यानंतर जर मी म्हटलं श्रीमंती, चला पटापट सांगायचं आहे. त्याच्यानंतर तिसरा शब्द देतो मी, दादा गिरी. चला व्हेरी गुड. चौथा नवलाई. चला लिंग ओळखायचे तुम्हाला. पाचवा महानता, सहावा श्रेष्ठत्व, सातवा देवपण, आठवा शूरपणा. चलो एकेकांना आन्सर आले पाहिजे. Very good. चला सर्वांचे आन्सर कन्सिस्टंट चालू आहे. Very good. चला महत्वाचं सांगितलेलं आहे सर्वांनी. चला व्हेरी गुड. सहा नपुंसक लिंग म्हणत आहे श्रेष्ठत्व. चला व्हेरी गुड. शूरपणा पुल्लिंग म्हणत आहे. चला व्हेरी गुड. सर्वांचे आन्सर ऍज it is आलेले आहे. तुम्हाला समजलेलं आहे लेक्चर काय आहे. पहा, ज्या शब्दाच्या शेवटी त्व येते, त्व आलं महत्व, कोणतं लिंग? नपुसक लिंग. कोणतं लिंग? नपुंसक लिंग. त्याच्यानंतर श्रीमंती, ई प्रत्यय लागते, ई कशात आहे? तर स्त्रीलिंग. श्रीमंती काय आहे? स्त्रीलिंग. त्याच्यानंतर दादागिरी, दादागिरी, गिरी, गिरी कशात येते? स्त्रीलिंगमध्ये. मग गिरी स्त्रीलिंगमध्ये आला तर हे दादागिरी काय झालं? स्त्रीलिंगी झाला. नवलाई, आई, आई हा प्रत्यय कशात येते? तर स्त्रीलिंगमध्ये. महानता, ता, याच्यामध्ये ता स्त्रीलिंगच आहे, महानता. ओके, महानता म्हणजे काय? स्त्रीलिंग. त्यानंतर श्रेष्ठत्व, श्रेष्ठत्व त्व आलं तर हे नपुसक लिंग. Very good. देवपण, पण कशात येते? पण बी नपुसक लिंग मध्ये येते, देवपण. ओके. शूरपणा, पणा कशात येते मग? पुल्लिंगामध्ये. चला व्हेरी गुड, सर्वांनी आन्सर बरोबर दिलं. ओके, गारवा सांगा मग मला. चला व्हेरी गुड, व्हेरी गुड. नववा शब्द देतो मी गारवा. गारवा कोणत्या लिंगात येते सांगा. चला गारवा म्हणलं मी, दारवा नाही, गारवा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा आहे की नाही? गारवा. चला व्हेरी गुड, सर्वांचा आन्सर ॲक्युरेट येत आहे. पुल्लिंग, पुल्लिंग. चला व्हेरी गुड, व्हेरी गुड. गारवा, वा प्रत्यय लागला, पुल्लिंग आहे. चला एवढं तुम्हाला क्लिअर असेल, तुम्हाला लिंग कळालेले असतील. ओके, मग याच्यामध्ये एक प्रकार येते, जसं की आता पहा, मी जर एखादा प्रकार म्हणतो याच्या खाली घेतो, जसं की सामासिक शब्द राहते. सामासिक शब्दामध्ये काय, जसं की साखर भात, पुरणपोळी. ओके, साखर भात, पुरणपोळी. सतीश भाऊ भांडे वाजव का म्हणत आहे सर? सतीश भाऊ असं काही करू नका तुम्ही. ओके, क्लिअर आहे सर्वांना? पहा काय म्हटलेलं आहे मी, जर सतीश भाऊ नोकरी नाही लागली ना तर आपल्याला भांडेच वाजवायचं काम पडणार आहे, हे समजून घ्या. भांडे वाजवायचे असेल तर वाजवत बसा, मला काय घेणं देणं नाही, परंतु तुम्हाला तिथं अभ्यास करावा लागल, नाही तर मग आपल्याला आयुष्यभर तेच काम आहे, भांडे वाजवत राहा आणि गाणे म्हणत राहा, बस. समजलं का? इतकं क्लिअर आहे तुम्हाला? मग हे मी म्हटलं साखर भात, साखर भात, मला हे सांगा कोणतं लिंग आहे साखर भात? सांगा, साखर भात सामासिक शब्द आहे, परंतु याचं लिंग कोणतं आहे साखर भाताचं? साखर भाताचं लिंग सांगा. चला साखर भात, चला व्हेरी गुड. चला प्रदीप आगलावे सर स्त्रीलिंगी नाही. पहा लेक्चर आहे, लेक्चरमध्ये कॉमेडी नाही पाहिजे, हे समजून घ्या. पुल्लिंग पुल्लिंग म्हणत आहे, व्हेरी गुड. तो भात म्हणतो आपण, काय म्हणतो आपण? तो भात, तो भात. जर मी म्हटलं पुरणपोळी, पुरण पोळी, सांगा कोणतं लिंग आहे? पुरणपोळी, पुरणपोळी कोणतं लिंग आहे? स्त्रीलिंग. चला व्हेरी गुड. पोळी, पोळी, चला ई प्रत्यय लागते पोळी. समजलं? क्लिअर आहे सर्वांना? आजचं लेक्चर तुम्हाला कळालं असेल, काही प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. ओके चला व्हेरी गुड. समजलं आजचं लेक्चर? तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, याचा अर्थ तुमचं कॉन्फिडन्स लेवल वाढलेला आहे. ओके, आता जर तुम्हाला वाटत असेल तुमचे मित्रमैत्रिणीलाही अशा पद्धतीचे क्लासेस करायचे असतील तर त्यांना तुम्हाला रेकमेंड करायचं आहे. अशा पद्धतीचे आमच्या बॅचेस चालतात. विशेष म्हणजे आपण ऑफलाईन पद्धतीचे बॅचेस घेत असतो. जो विद्यार्थी ऑफलाईन बॅचेसमध्ये ऍडमिशन घेईल त्याला आपण ऑनलाईन बॅचेसचाही ऍक्सेस देणार आहोत. हे त्यांच्यासाठी एक महत्वाची न्यूज आहे, गुड न्यूज आहे की आपण ऑनलाईन सोबत त्याला ऑफलाईन मध्येही ऍड कर ऑफलाईन सोबत ऑनलाईन मध्येही ऍड करणार आहोत. म्हणून जेवढ्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीला शेअर करता येते तेवढ्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीला तुम्हाला शेअर करायचं आहे. आपण आता भेटूया दहा मिनिटांनंतर जवळपास मॅथचं लेक्चर घेऊन. ओके, मॅथचं लेक्चर होणार आहे दहा दहा मिनिटानंतर. ओके, भेटूया आपण समोर दहा मिनिटानंतर. क्लिअर आहे एवढं? क्लिअर असेल एकदा येस ऑर नो सांगून द्या मला. दहा मिनिटानंतर भेटायचं, ओके की नाही? येस सर म्हणत आहे. चला very good. Okay okay okay. चला सर्वांचा आन्सर आहे. मॅथचं लेक्चर होणार आहे फक्त आणि फक्त दहा मिनिटाच्या आत. लगेच तुम्हाला मेसेज पडून जाईल, तर जसा मेसेज पडेल तसं तुम्हाला यायचं आहे. ओके, दहा मिनिटाच्या आतच घेऊ आपण, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घेऊ. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.